नमस्कार सगळ्यांना, मी संध्या, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत बिना चिकाच्या दुधाच्या पाटोड्या. आपल्या जर खरवस खायचं मन होत असेल आणि बाजारात चीक मिळत नसेल त्यावर मस्त पर्याय आहेत. घरातल्या दुधापासून आपण खरवस तयार करणार आहोत. त्यासाठी मी 1 पाव दूध घेतलेलं आहे, गरम करून थंड होऊ दिलं आहे आणि 1.5 वाटी कॉर्नफ्लॉवर, 1 वाटी गूळ वापरलेले आहेत. या तुम्ही या ठिकाणी साखरसुद्धा वापरू शकता. 3 ते 4 हिरवी विलायची घ्यायची. त्याआधी आपल्याला दुधामध्ये कॉर्नफ्लॉवर मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात आपल्याला गिठोळा राहायला नको, आपण थोडं थोडं करूनच घालायचं आहे. तुम्ही जर एकदम करून घातलं तर गिठोळा मुळायला वेळ लागणार, त्यासाठी आपल्याला थोडं थोडं करूनच त्यात मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. कोणी कोणी त्याला दुधाच्या पाटोळ्या पण म्हटल्या जाते आणि खरवस पण म्हटल्या जाते. आमच्या भागामध्ये दुधाच्या चिकाच्या पाटोळ्या म्हटल्या जातं. आपल्याला मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. तुम्ही हे सारण मिक्सरमध्ये पण करू शकतात, पण मिक्सरमध्ये दूध स्प्रेड होऊ शकतं आणि पसराही खूप होतो. त्यासाठी आपल्याला चमच्याच्या सहाय्याने आपल्याला गिठोळ्या मोडून घ्यायच्या आहेत. नंतर काय जे गिठोळी राहिली असेल तुम्ही रईच्या सहाय्याने मिक्स करू शकतात. त्याने काय होतं, आपली पाटोळे खूप छान आणि मऊ लुसलुशीत होतात. आपलं मिश्रण तयार झालं आहे. आता त्यामध्ये आपण घालणार आहोत गूळ. गूळ तुमच्या आवडीनं कमी जास्त घालू शकतात. जर तुम्हाला गोड जास्त पाहिजे असेल तर तो गुळाचं प्रमाण अधिक वाढवलं तरी चालेल आणि साखर पण घेऊ शकता त्याऐवजी. या ठिकाणी गुळाच्या खूप छान लागतात खायला आणि चवीला पण असं टेस्ट लागतात. आपल्याला गूळ पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे, विरघळून घ्यायचे, त्याचे खडे वगैरे असतात ते. आता हे मिश्रण आपल्याला चाळणीनं गाळून घेणार. त्याआधी आपल्याला वेलची पूड करून घ्यायची आहेत. वेलची पूडमुळे आपल्या खरवसला खूप छान अशी टेस्ट येते. आता हे मिश्रण आपल्याला गाळून घेणार आहोत. चाळणीच्या सहाय्याने आपल्याला हे मिश्रण गाळून घेणार आहोत आपण, म्हणजे खूप छान अशी आपली खरवस तयार होते इथं. ज्यावेळेस आपल्याला बाजारात दूध मिळत नसेल तर तुम्ही हा पर्याय करू शकतात. आपला खरवस पण खूप छान लागतं आणि पटकन असं होतं. मी या ठिकाणी म्हशीचं दूध वापरलं आहे, तुम्ही गाईचं सुद्धा दूध वापरू शकतात. तुम्ही पाहू शकतात आपल्या गोडामध्ये किती खडे राहिले आहेत. आता या दुधाचा आपल्याला खरवस तयार करून घेणार आहोत. त्या भांड्यात आपल्याला खरवस तयार करायचा आहे. त्याआधी आपल्याला भांड्याला तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे खाली आपली पाटोळी चिटकणार नाही. आपल्याला पूर्ण दूध टाकायचं आहे त्यामध्ये आणि मी साईडला गॅसवर पाणी गरम करायला ठेवलं आहे स्टीम होण्यासाठी आणि वरतूनसुद्धा वेलची पूड टाकायची आहे. याने का ते आपल्या टेस्ट पण खूप छान लागतं आणि दिसायला पण चांगले दिसते आपले पाटोळे. ज्या ज्या वेळेस आपल्याला दूध मिळत नसेल तुम्ही हा पर्याय करू शकतात. आपल्याला चाळणी ठेवायची, त्यामध्ये चाळणी जर नसेल तुम्ही प्लेटसुद्धा ठेवली तरी चालेल. साधारणतः आपल्याला 20 मिनटं हे स्टीम होऊ द्यायचं आहे. 20 मिनटापर्यंत आपल्याला खोलूनसुद्धा बघायचं नाही आहे.
आपले 20 मिनटं झालेले तिथं तुम्ही पाहू शकतात आणि आपलं खरवस पण तयार आहे. सुरीच्या सहाय्याने तुम्ही चेक करू शकता. आणि हे आपल्याला थंड होऊ द्यायचे 10 मिनटं. थंड झाल्यानंतरच आपल्याला त्याच्या वड्या तयार करून घ्यायच्या आहेत. हवं असल्यास तुम्ही फ्रीजमध्ये पण सेट करायला 10 मिनटं ठेवू शकतात आणि बाहेर फॅनखाली जरी ठेवलं तरी चालेल. मस्त छान असं वड्या तयार करून घ्यायच्या आहेत. आपल्या दुधाच्या पाटोळ्या इथं तयार आहेत. तुम्ही खरवसही म्हणा किंवा पाटोळ्या पण म्हणा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटलीस नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, Sandhya recipe 8484ला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्याच एका नवीन रेसिपीमध्ये किंवा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.